नमस्कार शेतकरी मंडळी आज शनिवार तेरा जानेवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये में आला। में में आला। हो का का में हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार आठशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे रुपयांनी झाली आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सातशे रुपये मिळाला मंडई हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते काल लासलगाव बाजार समितीमध्ये एकूण दहा हजार दोनशे क्विंटल लाल कांद्याची आवक झाली होती यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे पन्नास रुपयांनी झाली होती काल आसलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव नऊशे रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सब्सक्राइब करा